सोलापूर रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांनी प्रवाशाचा ऐवज दिला मिळवून. आपल्या कर्तव्यावर कार्यरत असताना स्वतःमध्ये असणारा प्रामाणिकपणा दाखवत रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांनी प्रवाशांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली आहे. त्याचीच प्रचिती म्हणून रेल्वे कर्मचाऱ्यांनी समयसूचकता दाखवत प्रवाशांचा ऐवज मिळवून दिला आहे. श्रीमती सपना कोळी या ट्रेन क्रमांक 12116 सिद्धेश्वर एक्सप्रेसने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर या गाडीने H1F Coupe seat क्रमांक 15वर प्रवास करत होत्या. सोलापूर रेल्वे स्थानकावर उतरत असताना त्यांची बॅग सीटवरच विसरली. कर्तव्यावर स्थित असणाऱ्या सोलापूर रेल्वे विभागातील कर्मचारी H1 कोचचे AC coach attendant ACCA Shri Mahesh Emul यांना ती मिळाली. त्यांनी ती बॅग वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अभियंता श्री रामलाला प्यासे व वरिष्ठ खंड अभियंता, carriage and wagon depot incharge, Solapur आणि ज्युनियर यांच्या उपस्थितीत संबंधित प्रवासी श्रीमती सपना कोळी यांना परत केली. त्या पर्समध्ये रोख रक्कम 30,000 आणि ID card होते. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करीत श्रीमती सपना कोळी यांनी सर्व टीमचे आभार मानले. यावेळी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अभियंता श्री रामलाला प्यासे यांच्याकडून या सर्व कर्तव्यनिष्ठ कर्मचाऱ्यांचे कौतुक करण्यात आले आहे.